अचानक अंगाची आग आग होत होती. आता डॉक्टरांनी सर्व व्यवस्थित तपासण्या केल्या आहेत. जास्तीत जास्त उपचार केले आणि आता माझी तब्येत व्यवस्थित आहे. समाजानं काळजी करण्याची गरज नाही. मंगळवारी मी अंतरवाली सराटीमध्ये जाणार आहे, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे.
काल तब्येत खराब झाली ती आता प्रकृती कशी आहे?
नाही, अचानक आग अंग होतो आग होत होती अंगाची, त्यामुळे आता व्यवस्थित आहे. डॉक्टरांनी सगळ्या तपासल्या केल्या, अं, दिवसभर काल आणि रात्रभर सुद्धा अं, अं, जास्तीत जास्त उपचार केले सगळ्या डॉक्टरांनी, त्यामुळे आता एकदम व्यवस्थित. समाधान, काळजी करायची गरज नाही. मंगळवारी अं, बारा वाजता अंतरवालीत मी येणार आहे.
रात्री समाजाचे काही कार्यकर्ते सुद्धा ती बातमी पाहून आले होते.
हो, ते अ, मराठवाड्यातून लोक आले होते की मी त्यांना विनंती करतोय की कुणीच इकडे येऊ नका, कामधंद्याच्या दिवस येतात. मी मंगळवारी येतोयच अंतरवालीला, त्यामुळे सगळ्यांना आपण आपल्या जिल्ह्यातच राहा, आपले आपले नियोजन जे आहेत ते कार्यक्रमाचे सुरू राहू द्या आणि माझी तब्येत एकदम चांगली, काळजी करू नका.
काय सांगितलं डॉक्टरांनी?
आता रिपोर्ट येतील. चलो.